शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgriच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी या ठिकाणी तुम्हाला आंबा पिकाची माहिती देणार आहे आणि आपण पाहणार आहोत की आंबा पिकामध्ये जो पर्णगुच्छ हा रोग येतो, ज्याला आपण इंग्लिशमध्ये माल फॉर्मेशन असं म्हणतो, याच्या नियंत्रणासाठी आपल्याला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे एक बाग असेल, जर तुमच्याकडे एक आंब्याचं झाड असेल आणि त्या आंब्याच्या झाडावर देखील असा पानांचा गुच्छ झालेला असेल किंवा या रोगाचं संक्रमण झालेलं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी विनंती आहे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरू करूया. मित्रांनो, पर्णगुच्छ हा आंबा पिकातील एक घातक रोग आहे. या रोगाचं जर आपण वेळीच कंट्रोल नाही केलं, वेळीच उपाययोजना नाही याच्यासाठी केल्या तर नक्कीच आपल्या आंबा पिकाचं 20 ते 25% नुकसान होऊ शकतं. या रोगाच्या प्रसारासाठी कारणीभूत असलेले घटक जर आपण पाहिले तर बुरशीचे बीजाणू, कोळी, वेगवेगळे आपण आंब्याच्या झाडासाठी वापरण्यात येणारी कलम असतील किंवा संक्रमित झाडाचा संपर्क जर एका निरोगी झाडाला आला तर या रोगाचा प्रसार होऊ शकतो. या रोगामुळे प्रभावित होणारे झाडाचे भाग आपण जर पाहिले तर कोंब, कोवळी पाने आणि मोहर. या रोगासाठी अनुकूलित असणारे घटक जर आपण पाहिले तर नक्कीच त्या ठिकाणी उबदार तापमान, जर तुमच्या बागेमध्ये 20 ते 25 डिग्री सेल्सिअस तापमान सारखं राहत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जर तुमच्या बागेमध्ये जास्त प्रमाणामध्ये आर्द्रता असेल, म्हणजेच आर्द्रता ही 80% जास्त असेल तर तुमच्या प्लॉटमध्ये या रोगाचा म्हणजे पर्णगुच्छ या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जर तुमच्या आंब्याच्या झाडावरती किंवा आंब्याच्या बागेमध्ये मोहर येण्याच्या कालावधीमध्ये पाऊस पडला असेल तर नक्कीच त्या ठिकाणी या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. जर तुमच्या आंब्याच्या झाडावरती कोळी या रसशोषक कीटकाचा प्रादुर्भाव झाला असेल तर नक्कीच जिथं कोळी किडीने रस शोषून घेतला आहे त्या ठिकाणी छिद्र तयार होतो आणि त्याच्या आतमध्ये या रोगाची बुरशी जाते आणि तुमच्या झाडावरती पर्णगुच्छ हा रोग होतो. या रोगाची लक्षणे जर आपण पाहिली तर अगदी सोपी आहेत. तुम्ही सहजरित्या ओळखू शकता की आपल्या झाडावरती पर्णगुच्छ हा रोग आलेला आहे. मित्रांनो, नवीन जी कोवळी पाने असतात, नवीन जी फुलं असतात, कळ्या असतात, त्यांचा एक गुच्छ तयार झालेला दिसून येतो. त्याची वाढ होत नाही, परिणामी तशा कळ्यांमधून आपल्याला फळ बाहेर आलेले दिसून येत नाही. पर्णगुच्छ झालेल्या झाडांवरती आपल्याला मादीपेक्षा नर कळ्यांची संख्या जास्त दिसून येते. चला तर मित्रांनो, आता पाहूया की जर तुमच्या आंब्याच्या झाडावरती पर्णगुच्छ हा रोग आला असेल तर तुम्हाला कोणकोणत्या उपाययोजना करणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाची उपाययोजना, तुम्हाला ऑक्टोबर महिन्यामध्ये प्लानोफिक्स 5 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या आंब्याच्या झाडावरती फवारणी घ्यायची आहे. एप्रिल आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये तुम्हाला बागेचं निरीक्षण करायचं आहे आणि तुमच्या प्लॉटमध्ये जर त्या ठिकाणी रोगग्रस्त फांद्या असतील किंवा पाने असतील किंवा कळ्या असतील तर त्या काढून आपल्याला नष्ट करून टाकायच्या आहेत. फेब्रुवारी, मे आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ताबडतोब आपल्याला अबासिन जवळजवळ 8 मिली प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आंब्याच्या झाडावरती फवारणी घ्यायची आहे. ऑगस्ट, सप्टेंबर किंवा डिसेंबर, जानेवारीमध्ये आपल्याला प्रिव्हेंटिव्हमध्ये म्हणजे प्रतिबंधात्मक म्हणून कॉपर ऑक्झिक्लोराईड जवळजवळ 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून आपल्या आंब्याच्या झाडावरती फवारणी घ्यायची आहे, हा रोग येऊ नये म्हणून.
आणि जर तुम्हाला तुमच्या झाडावरती रोग दिसत असेल तर मित्रांनो, ज्या ठिकाणी असे गुच्छ तयार झालेले आहेत ते गुच्छ काढून घ्या आणि तुमच्या झाडावरती 22-3 15 ग्राम अधिक चिलेटेड झिंक 15 ग्राम हे 15 लिटर पाण्यामध्ये मिसळून तुमच्या झाडावरती फवारणी घ्या. अशा प्रकारे मित्रांनो, जर तुम्ही आंब्याच्या बागेचं व्यवस्थापन केलं तर वेळीच अगदी कमी खर्चामध्ये त्या ठिकाणी पर्णगुच्छ या रोगाचं त्या ठिकाणी कंट्रोल होणार आहे. चला तर या रोगाबद्दल जर तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर BharatAgri ॲपमध्ये जाऊन आमच्या BharatAgri कृषी डॉक्टरांबरोबर व्हिडिओ कॉल करा किंवा आत्ता सांगितलेल्या व्हिडिओमधील तुम्हाला जर औषधे घर बसल्या ऑनलाईन खरेदी करायची असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि BharatAgri ॲपमधून आंबा पिकातील पर्णगुच्छ कंट्रोल करणारी सर्व औषधे अगदी फ्री फास्ट डिलिव्हरीसह त्या ठिकाणी खरेदी करा. भरघोस डिस्काउंट आहे, 100% ओरिजिनल औषधे तुम्हाला या ठिकाणी मिळतात आणि 100% रिझल्टच्या गॅरंटीसह मिळतात. चला तर एकदा खरेदी करून अनुभव नक्की घ्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.